मित्रांनो, एकाच टायमाक ही बघा, इकडे एक कुर्ली आहे, ही बघा इकडे एक हा, दोन.
ती बघ.
नाही.
पाण्यात एक हा.
हा?
पाण्यात एक हा.
तर मित्रांनो, इकडे एक हा.
तिकडे एक हा.
हा बघा, ह्या व्हाळ कुर्ला हेका महत्वाचा पकडूचा हया.
ती बघ एक हा.
ती बघ एक तिकडे एक हा मित्रांनो, ती बघ एक तिकडे हा, सात एकाच ठिकाणी 10 एक 10 एक कुर्ले आहेत, तर पटापट पकडूच्यात आमका.
वर हा.
हे बघा, पळोक लागले. मंडळी, पजू गेलो आत, व्हाळात गेलो हे बघा. हा काय रे, पकडला मित्रांनो, एकच नंबर आहे बघा. तर मित्रांनो, फायनली ना डेंग बिंग मोडून पजू वाढून काढूक बघता. डेंग काढला तर जाम चाचीच ना, त्यामुळे काढूक भेटत नाही हा. हा, येत ना. तर मित्रांनो, हे बघा, फायनली कुर्ली भेट. नमस्कार मंडळी, कोकणकर Kedar joshi स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो ना, दुपारचे 3:30 झाले तर मित्रांनो, पाऊस ना 1 वाजल्यापासून जाम जोरात चालू हा. तर मी, पजू, पारस आणि साहिल तिघे आम्ही चाललो कुर्ले पकडू का. तर व्हाळ इलो रे पजू, व्हाळ मित्रांनो इलो हवं असं पजू म्हणता. तर आता जाऊया मस्तपैकी, बघूया किती कुर्ले पहिल्या पावसाचे भेटतात ते. तर मंडळी आपली बघा इकडे हा. पजू गेलो पुढे, पारस आणि इकडे साहिल हा. अशी आमची चौघांची टीम हा. बघूया किती कुर्ले भेटतात ते.
कालच्याच जागेवर जायचंय काय?
घवरेड बघ, घवरेड हकव हकव, घवरेड बघ. म्हशी आहेत मित्रांनो, गवेरेडे इकडे नसतात, आमच्या इकडे नाहीच शक्यतो. तर चला, पावसाकाळपासून जाम लागता. पहिलोच पाऊस चालू मित्रांनो झालेलो हा फायनली. मंडळी ना सगळी इकडची तिकडची मंडळी इल्या कुर्ले पकडू का पहिल्या पावसाचे बघा. तर मित्रांनो, व्हाळ पण इलो हा. तुला ना भेटले की नाही कुर्ले? दोनच दोनच भेटले.
ह्याच्यात कशी बघणार कुर्ली?
हो का, व्हाळ इलो मित्रांनो. मित्रांनो, पहिली कुर्ली पकडला ना पजून, बघा बारकी हा, पण साईज बरी आहे ना.
काय पडशील हळू, फोन सांभाळतो.
दाखव. बघा मित्रांनो, एक नंबर साईज हा. ही बघ, ही बघ कुर्ली दिसली काय? ती बघ, ती बघ समोर.
ती बघ वरती.
मित्रांनो, हे बघा इकडे पण कुर्ली हा. दुसरी कुर्ली पकडला ना, ती गेली, एक गेली कुर्ली. दुसरी कुर्ली पकडला ना. तर पजू ना कुर्ले पकडू एकदम मास्टर माइंड हा. तर आता कुर्ले ना पहिलो वाळ जेव्हा येता ना मित्रांनो, तेव्हा असे कडणीकच असतात. तर आता सगळे व्हाळातले कुर्ले सगळे सड्यावर जातील.
पकडतो तू कुर्ले?
पकडता मी येल्या वाघ हा तो.
एक काम करा, तुम्ही दोघांनी ना वरून जावा.
तर मंडळी ना एका कोंडीवर गेलो, तिकडे भेटले चार, चार भेटले ना, चार भेटले. आता दुसऱ्या चालाव कोंडीवर. तर आता मित्रांनो ना शक्यतो कुर्ले सड्यावर जातात, व्हाळ इलो ना की सड्यावर जातात. तर आम्ही पहिले इकडनं व्हाळावर बघता, तेवढंसं पाऊस नाही लागलो, पण अजून जाम काळोखी केला ना मित्रांनो. तर अजून पाऊस लागलो ना तर कातळावर जाम पाणीच पाणी होईल आणि कुर्ले पण सगळे सड्यावर जातील. तर आता आम्ही धरणातनं जाणार आहोत. कल कुर्ले पकडूक जिकडे गेला होता ना दगडी परतून तिकडे जाणार आहोत. तिकडनं असे वर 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 कातळावर जाणार आहोत सड्यावर. तर चला मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. तर मंडळी बघा आपली. तर मित्रांनो आम्ही तिकडे खाली गेला होता, तिकडे भिड्याची कोंडा, तर ही कासार कोंडा. हे बघा पाणी जाम इला, पाऊस पण तसंच लागलो हा. वजू खाली गेलो, बघूया काय कुर्ले बिर्ले भेटतात काय. मंडळी बघा तिकडनं पण फिरता कुर्ल्या. तर तुमका मित्रांनो खंय पण दिसते, कारण इकडे जे सड्या बिड्यावर जाऊसाठी बाहेर पडतात ना कुर्ले, ते असे खंय पण असतात, आमच्या घराजवळ येतात. तर मित्रांनो ना पजून एक कुर्ली बघा खंय चापटवला ना ती, एकच नंबरमध्ये. मित्रांनो इकडे खाली होती कुर्ली, तर तिकडची काढला ना खतरनाकमध्ये. व्हाळ पण जाम इलेलो मित्रांनो, वावो बिवक पण होय. तर मंडळी पजून एक चापटवला ना कुर्ली, तर अजून एका म्हणता बघूया. होय अरे नाही जावणार, पकड. तर अजून एक कुर्ली आहे म्हणता, आरामात पकड.
हे बघ, इथे पायाखाली आहे तुझ्या.
कुर्ली होय पण हा.
तुझ्या पायाखाली आहे.
काय रे गेली?
हे बघ, इथे मोठी आहे बघ, ही बघ, हे बघ, पायाखाली.
हो, ह्याच्यात ह्याच्यात.
हा, मोठी आहे.
तर मंडळी बघा केवढी कुर्ली हा,
दाखव.
हे बघा खतरनाक साईज हा. तर मित्रांनो असेच. तर मित्रांनो फायनली ना डेंग बिंग मोडून पजू वाढून काढूक बघता. डेंग काढला तर जाम चाचीत ना, त्यामुळे काढूक भेटत नाही हा. नाही येत ना. तर मित्रांनो हे बघा फायनली कुर्ली भेटलेली हा आणि एक नंबर साईज आहे बघा.
अरे माती.
खतरनाक साईज आहे.
पिल्लं सोडून देऊ.
हा, धू धू मस्त.
तर मंडळी फायनली ना सड्यावर दिला, वाळातले कुर्ले पकडून झाले, तर सड्यावर आणि वाळातले पण पकडून जाता. तर आज साहिल आपल्यासोबत मुंबईवर नाही आलेलो, पहिल्यांदाच हा पहिल्या पावसाचे कुर्ले पकडूक. साहिल मजा येत हा?
हो हो.
जाम ना. तिकडे बबन पण हा, बबनच्या पण तिकडे कुर्ले नाही असे वाळा बिळाचे पकडूक भेटत, तो पण हा. हो मजा येता काय रे आडच? तर चला मंडळी वाळावर पोचला आणि पजूच पहिली कुर्ली पकडू गेलो, जाम मोठी हा.
पकडला ना, चापटवला ना रे. दाखव. एक नंबर साईज मित्रांनो, हे बघा.
आपल्या बबन नाही बघितली.
तर पारसने बघितला आणि तर दाखवलं नाही ना. हे बघा, एकच नंबर साईज हा. तर डेंगे नाही कुठे जाऊ, डायरेक्टच टाकतो जाबळेत. जाबळी घेऊन इला, पिशवी नाही आणला, कारण डेंगे असतात ना ते फाडून टाकतात पिशवी पिशवी.
ते बबन बबन बघ.
तर मंडळी ना, कल आम्ही कुर्ले पकडू गेला तेव्हा तुमका सांगलं होतं की व्हाळ इलो की मी तुमका धबधबे दाखवीन म्हणून. तर बघा इकडनं, तर तेवढं अजून पाऊस लागलो ना मित्रांनो, नाही तर हे जाम मोठं धबधबो असा बघा, खतरनाक, एकच नंबर.
एक कुर्ली बघ या.
हया.
बघ गेली.
गेली? तर मित्रांनो ना, धबधबो बघा, एकच नंबर हा. गावाकडे ना आता तुमका असे धबधबे मॉप दिसतील, पाऊस चालू झालो ना त्याच्यामुळे खतरनाक. तर मंडळी ना, फायनली परत कोंडीवर इलाव, कारण सड्यावर अजून कुर्ले चढले नाही आहेत. त्याच्यानंतर त्याच्यामुळे म्हटलं कोंडीवरच जावा, तिकडे काय भेटतील ते कुर्ले. सड्यावर अजून तेवढासा पाणी गेला ना, व्हाळ इलो हा. अजून अजून कातळावर पाणी नाही झाला, त्याच्यामुळे वर सड्यावर नाही गेले कुर्ले. तर बघूया परत किती भेटतात ते व्हाळावर. व्हाळावर इलाव ना तर दोन कुर्ले भेटली बघा इकडे, एका पजू पकडता. व्हाळ बऱ्यापैकी इलो, तर इकडे मस्तपैकी आंघोळीक मजा येते मित्रांनो. तर आता पहिला पाणी जाऊन दे, त्याच्यानंतर परत व्हाळ येत ना तेव्हा मस्तपैकी आंघोळ इकडे करू घेऊ खवा.
हे झाबळी घेऊन ये ना.
मंडळी, पजू गेलो आत, व्हाळात गेलो बघा. हा काय रे, पकडला मित्रांनो, एकच नंबर आहे बघा. चांगले साईज होत नाही. तर धरणात इलो मित्रांनो, बघूया इकडे कुर्ले किती भेटतात ते. व्हाळ इलो बऱ्यापैकी. तर इकडे समरतना बिमरतना होता, ते इकडे गणपती बिनपती बुडवतात, तर इकडे चप्पल बिप्पल घालून येऊक नाही मित्रांनो.
अरे हत की काय कुर्ले? अजी बघ चापटव
पडली.
पडली रे. ना उडीच मारतात ते, ऐत्यारखे असतात ना ते उडीच मारतात डायरेक्ट.
सुसाईड.
बघूया काय हत काय कुर्ले. तर मंडळी फायनली ना सारनाथ आता घरी चालला. आंघोळी बिंगोळी मस्तपैकी करता, कारण भिजला हो ना, त्याच्यामुळे आंघोळी बिंगोळी मस्त गरम पाण्याची करता. तर मित्रांनो रात्री तुमका दाखवतोय अजून कुर्ले पकडूच्यात आपल्या का. तर रात्रीचे ना आपल्या घराच्या इकडे पण येतात कुर्ले. तर नंतर भेटू मित्रांनो. चला जाऊया ना घरी रे.
होय.
हां आणि रात्री रात्री पकडूया.
हा जाऊया. रात्री उडूया.
येशील ना की झोपशील?
येईन.
चला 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 मित्रांनो नंतर भेटू तुमका. मंडळींनो हे बघा एवढे कुर्ले आपल्याला भेटले आहेत. काय पडतात की नाही ते मेला मोठेच आहेत. तर हे बघा एवढे कुर्ले भेटले. ही मेला एकच नंबर आहे, एवढी बाजू एक नंबर साईज आहे बघ ही. फायनली परत संध्याकाळचे ना 7:30 झालेत मित्रांनो आणि घराजवळच आहो. इकडे आपले पाठीमागे घर आहोत, तर घराजवळच आपल्या आता कुर्ले येऊक लागलेत. जसं जसं पाऊस लागतं ना जास्त आणि आता काय रात्र झाले त्यामुळे कुर्ले ना खै पण जातात. तर एक नंबर कुर्ला दाखवतो तुमका मित्रांनो. ह्या बघा मित्रांनो केवढा हात आहे बघा, एक नंबर साईज आहे बघा. पकड बजू, एक नंबर म्हणजे खतरनाक कुर्ली भेटलेली आहे, भाळ कुर्ली. ते बघा इकडे भेटले आहेत 4 कुर्ले भेटले आहेत. ही एक पाचवी. अजून बघूया हत काय. कुर्ले आता वाळातले वर येऊक लागले आहेत. फजून एक चापटवला ना पायाखाली. ते बघा एवढे कुर्ले भेटले. हे बघा एक नंबर साईज आहे. बघा. तर फजून अजून एक कुर्ली चापटवला ना, एक नंबर साईज आहे ते. तर मित्रांनो अजून एक कुर्ली दिसली आहे का? काय ही बघ एक नंबर साईज आहे रे. पकडलं पायाखाली चापटवता आणि लगेच मित्रांनो ना पकडूक भेटत नाही, लगेच पाण्यात पळ मारतं, त्याच्यामुळं पायच देता डायरेक्ट. मित्रांनो पजूक अजून एक दिसले आहे, पकड.
काना काय तिथे
चापटवलं. एक नंबर साईज आहे रे. हे चांगलेच आहेत रे कुर्ले, मोठे मोठे भेटतात. ही चांगली साईज भेटता नाही.
मित्रांनो, एकाच टायमाक ही बघा, इकडे एक कुर्ली आहे, ही बघा इकडे एक हा, दोन.
ती बघ, पाण्यात एक हा.
नाही पडणार. हा?
पाण्यात एक हा.
तर मित्रांनो, इकडे एक हा.
तिकडे एक हा.
हा बघा, ह्या व्हाळ कुर्ला, हेका महत्वाचा पकडूचा.
आणि इकडे एक हा. एक येतात.
हया? ती बघ एक तिकडे एक हा मित्रांनो, ती बघ एक तिकडे हा.
तू बघ एक हा. तू बघ एक हा वर, तू बघ एक वर हा. ते बघ हा.
सात एकाच ठिकाणी दहा एक कुर्ले आहेत, तर पटापट पकडूच्यात आमका.
चल, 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 केदार, केदार ये.
हे बघा, पळोक लागले. चापटो. व्हाळ कुर्ला. हा बघ, एक नंबर साईज भेटली आहे मित्रांनो. हे बघा, बिग साईज आहे, बिग साईज. मित्रांनो, एवढे कुर्ले झाले आहेत. मोड, एक नंबर भेटले. तर मंडळी ना, हे बघा एक कुर्ले इकडं. तर पजून चापटवला ना पायाखाली. तर मित्रांनो, शक्यतो आता तुम्ही जर रात्रीचं बाहेर पडत असाल ना घराच्या, तर शक्यतो टॉर्च घेऊनच पडा, कारण आता जनावरं बिनावरं ना रस्त्यावर इलेली असतात. तर रात्रीचे काही कुर्ले बिर्ले जात असाल ना, तर शक्यतो पायाखाली जास्त बघा, कारण जनावरं जाम असतात बाहेर इलेली. मित्रांनो, पजूक चावली हा कुर्ली, दाखव. हे बघा, आडच मध्ये चावली हा. मित्रांनो, एकाच ठिकाणी ना 10-12 कुर्ले भेटले आहेत, अजून पकडूचे बाकी आहेत. हे बघा, एवढे झाले आहेत. तर मगाशी नाही ना भेटले, म्हणजे दिवसाचे मित्रांनो जास्त कुर्ले चढत नाही. तर आता पाऊस पण जाम पडूक लागलो ना, त्याच्यामुळे जाम कुर्ले वर इले आहेत.
आहे, जाऊन दे, लहान.
तर मित्रांनो, हे लहान आहे, त्याच्यामुळे सोडून देता. तर मंडळी, फायनली ना घरी इला, तर एवढे कुर्ले घेऊन इला, वाळात गेला होता ते. तर मंडळी ना, व्हिडिओचं एंड करूचो बाकी होतो रात्री. तर पहिल्या पावसाची कुर्ले पकडूक जाम म्हणजे जामच धमाल इली. तर व्हिडिओचा एंड करूचो बाकी होतो, तर आता व्हिडिओचा एंड करून टाकूया मित्रांनो. तर व्हिडिओचा एंड इथेच करूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.